अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एकादशीच्या दिवशी करायची विशेष सेवा, आज म्हणजे आपण आधी स्वतः करायचं मग इतरांना सांगायचं, त्या युक्तीप्रमाणे आज एकादशी आहे तर आज आमच्या घरामध्ये आम्ही बालकृष्णाची मूर्ती आहे, तिची पूजा मांडणी आहे, ते सगळं आपल्याला मी व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. प्रत्येक एकादशीचा उपवास करायला पाहिजे. कमीत कमी तुम्ही वर्षातून बारा एकादशीचा उपवास करायला पाहिजे. सगळ्यात उपासामध्ये सगळ्या उपासामध्ये सगळ्यात पवित्र उपवास म्हणजे एकादशीचा उपवास आहे. आषाढीशी एक आषाढी एकादशी असेल किंवा महिन्यात येणाऱ्या दोन एकादशी असेल. आजची एकादशी ही कामिका एकादशी आहे. तर तुम्ही आजच्या एकादशी काय करायची सेवा, सगळ्यात अगोदर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाचा फोटो असतो, बाळकृष्णाची मूर्ती असते. ती नुसती मूर्ती देवघरामध्ये ठेवायची नाही, नुसतं वजन नाही ठेवायचं. त्या मूर्तीला प्रत्येक एकादशीला अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त एवढा अभिषेक करा. नाही आलं तुम्हाला, तुम्ही सरळ श्री कृष्णाय नमः किंवा कृष्णाय नमः, वासुदेवाय नमः, तुम्ही बाळकृष्णाचे जेवढे नाव तुम्हाला माहित असेल त्यांचं नाव घ्या. दूध, पाणी, पंचामृतनी अभिषेक करावा, त्यांनी पण खूप फरक पडतो. त्याच्याबरोबर आपण आजच्या दिवशी जी पूजा मांडणी आहे, तर मी जे व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला, स्क्रीनवर दाखवेल की बालाजी महाराजांचं, तुम्ही म्हणणार मग एकादशी आहे, मग बालाजी महाराजांची कशाला सेवा? एकादशीच्या दिवशी बालाजी महाराजांची सेवा केल्याने विशेष फलदायी असतं. कोणाचं जर घर होत नसेल, कोणाला मुलबाळ होत नसेल, कोणाला आर्थिक प्रॉब्लेम असेल, कोणाला आजारपण असेल, कोणाच्या कुंडलीमध्ये दोष असेल, सगळ्या समस्यावर एकच उपाय म्हणजे उपासना. उपासना तुम्ही जर मनापासून उपासना केली तर मनापासून उपासना जर केली तर सगळे दुःख, भूत, पिश, पिशाच हे जे सगळे काही दोष असतात ते सगळे दोष नाहीसे होत असतात. असा व्यक्ती नाहीये त्याला काही प्रॉब्लेम नाहीये, सगळे प्रॉब्लेम असतात बघा. कोणाला जॉबचा असेल, कोणाला याचा असेल, कोणाला तसा असेल, कोणाला तसा असेल, सगळे प्रॉब्लेम असतात. म्हणून व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र प्रत्येक एकादशीला तुम्ही बालाजी महाराजांचा फोटो ठेवायचा. मी जसं स्क्रीनवर दाखवेल त्याप्रमाणे फोटो ठेवायचा. कुठेही पूजा मांडणी करा, काही प्रॉब्लेम नाहीये. एकादशी समजा आज आहे तर आज पूजा मांडणी करायची, उपवास करायचा आणि एक नारळ असेल, नारळ कशासाठी, तुमची मनोकामना असेल ते म्हणायचं, नारळ ठेवायचं.
ते ठेवल्यानंतर आपण तिथं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान मग बारा वाजताच करायचं का? पहिले अगोदर बारा वाजता आपण करत होतो, किंवा मी माझं पर्सनल सांगतो, मी ज्यांना जमलं तरी बारा वाजता अवश्य करा, पण ऑफिसमुळं किंवा याच्यामुळं नाही जमत तर व्यंकटेश स्तोत्राचं जे अनुष्ठान आहे एकवीस वेळा आपण रात्री रात्री साडेनऊ वाजता आपण आज घेणार आहोत. प्रत्येकाने आज आपापल्या घरी ही पूजा मांडणी करायची आहे. साधी सोपी पूजा मांडणी आहे. बालाजी महाराजांचा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आणून घ्या. सगळ्यांना हात जोडून विनंती माझी, बालाजी महाराजांचा फोटो आणून घ्या. साधा आणा, छोटा आणा, साधा आणा, काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्या घरामध्ये पाहिजे. लक्ष्मी व्यंकटेश हे जर आपल्या घरामध्ये असेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारची कोणतीही चिंता नसते. आपलं दुकान असेल, शॉप असेल, बिझनेस असेल, त्या ठिकाणी तुम्ही बालाजी महाराजांचा कोणताही फोटो आणावा, साधा आणि सोपा. प्रत्येक एकादशीला बालाजी महाराजांना खडी साखरेचा नैवेद्य ठेवा. ही पूजा मांडणी केल्यानंतर एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. ज्यांना बारा वाजता जमत असेल त्यांनी आंघोळ करून बारा वाजता वाचा. ज्यांना नाही जमत असेल तर आपण रात्री साडेनऊ वाजता सामूहिक व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आपण आज रात्री घेणार आहोत. साडेनऊ वाजता आज रात्री प्रत्येक एकादशीला आपण घेत असतो, आज रात्री पण घेणार आहोत. सर्वांनी अवश्य यावं. आणि ही सेवा केल्याने काय भेटतं? सगळ्यांचं खूप असतं ना, काय भेटतं सेवा? पण सेवा भेटण्यासाठी करू नका, तुम्हाला आनंद वाटणार पाहिजे, आनंद वाटला पाहिजे. आनंद वाटण्यासाठी आजची जी सेवा आहे ती एकादशीची सेवा आहे ती अवश्य करावी. कसलीही मनामध्ये चिंता ताण ठेवायचा नाही. खूप जण म्हणणार मग बाळकृष्णाची मूर्ती मध्यस्थानी ठेवायची. आपण जसं सत्यनारायणचं करतो तसं तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती आहे ती त्या त्या ठिकाणी करायची, त्या ठिकाणी ठेवायची. ते झाल्यानंतर आपण संध्याकाळच्या वेळेस जे नैवेद्य असेल तो नैवेद्य दाखवू शकता. ज्यांना उपवास असेल त्यांनी उपवासच दाखवा किंवा फळं दाखवा, फ्रूट दाखवा, हे पण करू शकता. आणि मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. जर मन प्रसन्न होतं, बारा एकादशीचा उपवास जो व्यक्ती करतो त्यांच्या सात पिढ्याचे जे दोष असतात ते दोष निघून जातात. म्हणून सगळ्यात पवित्र एकादशी आहे. आणि एकादशीच्या दिवशी जर तुम्ही बाळकृष्ण असेल, बालाजी महाराज असेल, त्यांचं व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, त्याचं जर अनुष्ठान जर तुम्ही केलं तर घरामध्ये एक प्रकारचं चैतन्याचं वातावरण येतं, मन प्रसन्न होतं. पूजा मांडणीमध्ये साधा आणि सोपी पूजा मांडणी करायची आहे. जास्त जास्त बहु नाही करायचं, जेवढं तुमच्याकडे अवेलेबल असेल तेवढी पूजा मांडणी करायची.
जास्त विचार करायचा नाही. व्यंकटेश स्तोत्र दिवसभरामध्ये तुम्ही जास्तीत जास्त वाचायचं आहे. आज दिवसभरामध्ये कोणाची निंदा नालस्ती करू नका. एकादशीच्या दिवशी निंदा नालस्ती कोणाची करायची नाही. ज्यांनी एकादशीचा उपवास केला आहे त्यांनी गादीवर बसू नका, गादीवर झोपू नका. जमलं तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं. आज आज मन शुद्ध ठेवायचं, कोणाबद्दल वाईट विचार आणायचे नाही. नाहीतर तुम्ही उपवास करणार आणि कोणाबद्दल वाईट विचार आणणार, तसं चालणार नाही. जेवढं मन तुम्ही शांत ठेवणार तेवढं पवित्रता तुम्ही राखली जाणार, तेवढी सेवा तुमच्याकडून घडणार. आणि व्यंकटेश स्तोत्र जर आज तुम्ही वाचलं त्याचं फळ खूप चांगलं भेटत असतं. म्हणून आज सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने व्यंकटेश स्तोत्राच्या अनुष्ठानाला अवश्य यावं. साडेनऊ वाजता YouTube channel Shriketan कुलकर्णीवर, त्याच्याबरोबर ज्यांना रात्री करायचं आहे त्यांनी पण ते रात्री करू शकता. आज एकादशीचा चांगला मुहूर्त आहे, चांगला वेळ आहे, तर प्रत्येकाने बालाजी महाराजांचा फोटो आणावा. आणि ज्यांच्या घरामध्ये बालाजी महाराज असेल, ज्यांच्या दुकानामध्ये शॉपमध्ये बालाजी महाराज असेल, त्यांना कसल्याही प्रकारची चिंता नसती. आज तुम्ही बालाजी महाराजांना गजरा वाहू शकता तुमची मनोकामना करून. एवढी जी सेवा आहे ती मनापासून प्रत्येक एकादशीला करायची. जर उद्यापन कसं करायचं, दुसऱ्या दिवशी आपण द्वादशीला उपवास सोडतो, वरण भात भाजी पोळी तो नैवेद्य दाखवायचा. ते दाखवल्यानंतर ती जी पूजा आहे ती पूजा मांडणी तुम्ही काढू शकता. तांदूळ असेल ते तांदूळमध्ये तांदूळ टाकायचे, नारळ असेल ते प्रसाद म्हणून खाऊ शकता. दिवसभर पूजा ठेवायची, रात्रभर पूजा ठेवायची तशीच, आणि उद्या ती पूजा आहे ती पूजा काढून घ्यायची. अशी साधी आणि सोपी प्रत्येक एकादशीला व्यंकटेश स्तोत्राच्या अनुष्ठानाची जी पूजा आहे किंवा बालाजी महाराजांची पूजा आहे ती पूजा करावी. हिने काय होईल, तुमच्या घरामधला बालकृष्णाची मूर्ती असेल त्याला अभिषेक होईल, नाही तर अभिषेक होणारच नाही, नाही होणार. कोण करणार आहे? आता जे जॉब करता, जे हे करता त्यांच्यासाठी हे बघा, तुम्ही जॉब करत असेल, सगळं करत असेल, प्रपंच करून परमार्थ करायचा आहे तर तुम्ही संध्याकाळी आल्यानंतर बालकृष्णाची मूर्ती स्वच्छ धुवा, अभिषेक करा, पूजा मांडणी करा, नैवेद्य दाखवा आणि व्यंकटेश स्तोत्र वाचा. व्यंकटेश स्तोत्र वाचणं महत्वाचं आहे आपल्यासाठी. ते वाचल्यानंतर तुम्ही जी पूजा आहे या पद्धतीने करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.